हां,
आणि लो तमाशात लोक नसतात आणि निष्कारण ते ना काय करतात, रावटी लावतात आणि गावाची बदनामी होते त्याच्यामुळं.
म्हणजे रावटी मोकळी असते, एकही माणूस नसतो.
मग हा निश्चय हा संच नसतो त्यांच्याकडं.
संजू, हा, माझं माझं म्हणणं आहे जे पडमालक आहे,
अक्षरशः तुम्ही बघा पाडव्याला आहे ना, पाडव्याच्या दिवशी अमन तामीन रावटी लावली, एकही माणूस नव्हता त्यांच्याकडं. इकडं जगन कुमार त्यांनी घेऊन गेले. अक्षरशः त्या गावात जनरेटर नाही, काय नाही, काय नाही, आणि दोन गाडी घेऊन मोकळ्या गेले.
हा म्हणजे लोकांच्या फसवणूक नाही झाल्या पाहिजे.
हा मार
आता ही जबाबदारी तुमच्या तमाशा
आम्हाला बळबळ सोडवलं तिथं.
म्हणजे ना ते ना ज्याचा संच हो आहे का नाही, जे आहे ते खरं सांगा तुम्ही.
खरंय खरंय.
अशा रावट्या लावू नका निष्कारण.
माझी सगळ्यांना विनंती आहे,
पप्पू ते सांगा तुम्ही, निष्कारण गावाची बदनामी होती. आणि मॅनेजर लोक काय करतात, सुपारी घेतात आणि ते पार्ट्या पोचले पाहिजे, हे बी सगळ्यांनी हे करा.
आता हो, रावटे लावताना ही जबाबदारी सगळी
हो जाधव कुठे? जाधव हो, हां,
पप्पू, या जबाबदारी तुमची.
आमचं कर्तव्य काय का ग्रामस्थ म्हणून आपलं आपल्या जागा
हा नाही बरोबर आहे.
जागा उपलब्ध करून देणं
तुम्ही भोसले बोगस रावटा लावू नका.
उपलब्ध करून देणं, सुविधा करून उपलब्ध करून देणं, परंतु बोगस रावटे लोकांची कुठल्या यात्रेवाल्यांची किंवा गावाची फसवणूक त्या ठिकाणी होऊ नये.
हा ना, ते ते फसवणूक होती लोक,
आणि माझी सगळ्यांना विनंती आहे कलावंतांना, आम्ही शंभर टक्के तुम म्हणजे तुमच्या पाठीशी आहेत. आपल्याला काही तर कोणाला हा आपला हा तुमचा हा भाग नाही, परंतु त्यांनी लोकांची कुठं फसवणूक होऊ नये.
बरोबर ना ते.
आपल्या तमाशा पंढरीचं नाव, कलावंताचं नाव, तुमचं नाव कुठंतरी खराब होऊ नये यासाठी जे संजू शेट्टी मांडले त्याची सगळ्या सूचना तुम्ही त्या ठिकाणी पाळल्या
आणि गावकीचा ना ना गावकीचा पैसा आहे ना तो, आहे ना. हा
करणार करणार.
पाहिजेत. उगाच एखाद्या गावाची फसवणूक झाली.
हा अहो
या
आणि
लोक गावकीचे पैसे
ठिकाणी
याच्या पलीकडे जाऊन सांगतो का ज्या मेन सुपाऱ्या असतात तुमच्या, त्या सुपाऱ्या एकदा तुम्ही घेतल्यानंतर जर तुम्हाला पैसे वाढल्यानंतर ते सुपाऱ्या परत तुम्ही बदलायच्या नाही, त्या गावाची फसवणूक करायची नाही, हे पण तुम्ही त्या ठिकाणी.
येते आहे ना, पैसे. हा ते बी बदलतात बरं का, ते करा. हा लोकांची फसवणूक करतात ना, आहे ना, सुपारी घेऊन बदलायच्या नाही त्या.
त्याची काय तर अभय शेठ आपण नियमावली बनवू.
हा तुमचा विषय, आमचा विषय नाहीये.
नाही, बरोबर.
त्यावेळेस लोक आमच्याकडे येतात, त्यांनी आमची सुपारी धरली होती, पैसे वाढले म्हणून ते आता करणार नाहीत.
राजा आता आहे ना ते स्पष्ट, कारण काय होतं नंतर प्रॉब्लेम होतात.
हे तुमचा विषय, आमचा विषय नाही.
हे काय करतात, पैसे वाढले का कार्यक्रम बदलतात.
आता नानांनी आणि सरपंच आणि संजू शेठनी सांगितलेली अंमलबजावणी इथं अभय शेठ आहे, तर आम्ही सगळी आहे आणि त्या पद्धतीने केलं जाईल. सुपारी जर बदलली तर पुढच्या वर्षी ती रावटी इथं लागणार नाही.
हा लावायची नाही. हा
हा नियमावली करून आम्ही यांच्याकडून पास करून घेतो.
अहो नाही नाही पाटील साहेब, हा विषय नाहीये राऊट लावण्याचा किंवा हे. माझं म्हणणं आहे, फसवणूक करू नका.
लावायचं आहे ते बरोबर ना.
हो
जे काय घडले लोकांना चुकीच्या पद्धतीने मेसेज गेला नाही पाहिजे, ही आपली भावना आहे.
बरोबर आहे. पंढरीचं
कोणाला रावट्या लावू नका, अजिबात आम्ही मानणार नाही.
मानणार नाही. बरोबर,
सगळी सगळे कलावंत आहेत, सगळ्यांना तो त्यांचा व्यवसाय आहे तो केला पाहिजे.
नाही, कोणाच्याही लावा, परंतु ती इथं माणसं पाहिजेत.
हा फक्त
हो,
रावटी लागणं काहीच नसतंय.
माणसं पाहिजे, पाहिजे तर राव.
हो
अगदी बरोबर आहे. या पद्धतीनं नियोजन होईल.
आणि हो काय होतं, ज्या गावात सुपारी जातात ना, हे काय करतात, पैसे वाढले ना पन्नास साठ हजार लगेच दुसरी सुपारी देतात.
मगाशी हो दोन मिनिट ऐका ना, मगाशी वल्लभ शेठ बेनके साहेबांना जशी
त्या दोन चार सुपाऱ्यांचा
हा
श्रद्धांजली वाहिली तसंच
प्रॉब्लेम होतो.
हा हे होतं ते
तमाशा पंढरीचे अध्यक्ष म्हणून इथं कोकणी दादांनी काम केलेलं आहे.
मग.
दादांचंच यावर्षी मृत्यू दुःखनिधन झालेलं आहे, त्यांना सुद्धा तमाशा पंढरीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
नाही नाही, मुद्दा राहिला की इथे एखादं कार्यालय लागतं, त्याचं इथं कोणी नसतं, मग यात्रेवाल्यांची फसवणूक होते, त्या मुद्द्यावर तुम्ही काय सांगाल?
त्या मुद्द्यावर एकच आमचं तेच मत आहे, नाना म्हणले त्या पद्धतीत जे रावटीत कलावंत असतील तरच इथे रावटी लावली जाईल, प्रत्येकाची यादी घेतली जाईल. जे नेहमी तमाशा करतात,
ही आता याची जबाबदारी तुझी तुझी जबाबदारी ती लिस्ट काढून सगळ्यांचं म्हणजे कोणाचे जे- जे काय आता प्रश्न आमचा प्रश्न नाही येतो शेवटी तुम्हाला त्याचा परिणाम
हा, मी करतो ना. नाही नाही, तसं
फडात कलाकार असतील तरच ती इथं रावटी लावायची.
हो
नाही
हा हो, ते ते तेच
कलावंत असतील तर. आणि
असतील तर.
आणि आता
तारीख
आणि गावाची फसवणूक करतात हो.
आबाई शेठ सगळे ते पाहतील आता त्या
अभय शेठ काय फायनान्स पोझिशन?
अभय शेठ
पहिलं वर्ष आहे, पहिलं वर्ष आहे, ज्यांच्याकडे तमाशाचा संच असेल किंवा ब- कलाकार असतील त्यांनाच रावटी वार लावायला प्राधान्य आम्ही देऊ, अन्यथा त्याची रावटी आम्ही लावून देणार नाही.
हो बरोबर का नाही? तुम्ही मिटवायला असते दरवेळेस. मग
तमाशा संदर्भामध्ये काय काय व्यथा आहेत, काय अडचणी येत आहेत?
आता ते शासनाचे आहेत आपल्या
सध्याच्या
तुम्ही शासन आहे ना, तुम्ही शासनच आहे.
सध्याच्या काळामध्ये भाजपचं सरकार आहे, जरी तीन पक्षाचं असेल तर भाजप हा प्रमुख आहे. का कोकणातल्या लोकांनी, नेते मंडळींनी पॅकेज खडीगंमत, दशावतार आणि संगीत बारीला दिलं, पण तमाशा लोककलेला नेता राहिला नाही, त्याच्यामुळं त्या तमाशाला यावर्षीचं पॅकेज मिळालं नाही. मी नाना इथे आहेत, नानांना विनंती करतो की आम्हा तमाशा कलावंतांना, फडमालकांना जे पॅकेज मिळालं नाही त्यासाठी आपण मुनगंटीवार साहेबांना ताईंना या वर्षीचं मागच्या मागं मिळालेलं आहे सगळं, म्हणजे
कधीच पॅकेज मिळालं नाही मागच्या वर्षी जाहीर झालं
कोरोना काळातलं भेटलेलं
म्हणजे बावीस तेवीस राहिले का?
करोना काळात भेटलं
नाही ना, गेल्या वर्षी जाहीर झालं ते
नाही. काय झालंय, पॅकेजचा असा मुद्दा आहे,
ते ते नाही मिळालं.
नाही नाही
त्यांनी काय केलं, ज्याचे तिथं वट आहे, म्हणजे ज्याची माणसं कायम तिथं आहे, आणि तमाशात काय झालेलं आहे, दोन तीन गट पडलेले आहेत, त्याच्यामुळं कोण कुठं पळतं याचा हे नाही राहिले.
हा
मग गटबाजी संपवा ना,
गटबाजी संपवायला काय होतंय, माझं नाव मोठं, मला मोठं करा, असं सध्या चाललेलं आहे. त्यामुळं कोणतंच काय म्हणणं नाही.
हा दोष काय शासनाचा नाही मग.
सगळ्या आता श- तिथनं फोन आलेले आहे शासनाच्या याच्यातनं.
अरे गप की अरे बोल
ना ना, तर एक किती एकर जागेमध्ये या रावट्या लागणार आहेत?
दोन एकर जागा आहे, दोन एकर जागेमध्ये त्या रावट्या त्या ठिकाणी लागतील. आणि आता यांनी प्रश्न मांडला ना यांनी प्रमुख लोक आता इथं रावट्या पडणार आहे, किती फळ मालक आहेत यांना माहिती, मोठे किती आणि छोटे किती, त्यांनी त्याची यादी करावा. आदरणीय मंत्री मुनगंटीवार साहेब सुधीर बावनकुळे त्या ठिकाणी यांना घेऊन जाऊ आणि यांच्या व्यथा त्या ठिकाणी मांडू
मुंगीन
एकशे सहा माणूस
नक्कीच. हे बघा, एक ते सहा म्हणजे आकडा नका सांगू नुसता, जे खरं अर्थाने कार्यक्रम करतायत ते करतात तेच फक्त कलावंत त्या ठिकाणी,
फडमाल नाही, खरे आहे ते एकशे सहा मध्ये, म्हणजे ऑल महाराष्ट्रातले एकशे सहा तमाशे.
कारण ती लिस्ट एकदा गेली नक्कीच सुधीर बावनकुळे जाऊन हा प्रश्न त्यांचा व्यथा मांडून जाऊन समोरून त्या ठिकाणी आपण करू, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.